शहादा सराफ लूट प्रकरणातील सराईत आरोपी ताब्यात, अडतीस लाख शहाण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई. शहादा इथं सराफ व्यावसायिक रितेश पोरक यांना अग्निशस्त्राचा धाक दाखवून अपहरण व लूट करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत एकूण अकरा आरोपींना ताब्यात घेतलंय. या टोळीनं म्हसावद बुडीगव्हाण रोडवर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा धाडसी दरोडा टाकलेला होता. कारवाईतील ठळक मुद्दे: आरोपींनी सराफाला गावठी कट्टा व चाकूचा धाक दाखवत अपहरण करून सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लुटलेली होती. आतापर्यंत एकूण अडतीस लाख शहाण्णव हजार किमतींचा मुद्देमाल हस्तगत करत तेरा पूर्णांक आठशे चौऱ्याऐंशी किलो चांदीचे दागिने रुपये सोळा पूर्णांक पासष्ट लाख, चारचाकी स्विफ्ट कार रुपये पाच लाख, गावठी अग्निशस्त्र रुपये पंचवीस हजार असा मुद्देमाल हस्तगत केला. पूर्वी आठ आरोपी ताब्यात, आता तीन आरोपी आणखी अटक. अटक आरोपी विजय रामकृष्ण गायकवाड वय एकोणतीस, रामनगर धुळे, सोहेल उर्फ सलमान खलील खान वय तीस, गरीब नवाज नगर धुळे, नाझीम उर्फ कबूतर मलिक अब्दुल रहमान वय अडतीस, मिल्लत नगर धुळे. नंदुरबार जिल्ह्यातील पोलिसांची चमकदार कामगिरी. गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं निजामपूर मार्गावर सापळा रचून आरोपींना वाहनासकट गाठला आणि ताब्यात घेतलं. कारवाईचं मार्गदर्शन नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, कारवाई करणारे अधिकारी P I Hemant Patil, P I Nilesh Desale, A P I Pravin Sonawane, P S I Mukesh Pawar, Vikas Gunjal आणि स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलिसांचं सर्व पथक. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण पथकाचं कौतुक करत फरार आरोपींना लवकरच बेड्या ठोकणार असल्याचं सांगितलं. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, शहादा.